उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
मॅडम, खासदार Nishikant Dube यांच्या संदर्भात काल नक्की काय घडलं?
काल आम्ही लॉबीमधून वर्षाताई गायकवाड, मी आणि प्रतिभाताई धानोरकर व आपले सगळे महाराष्ट्रातले खासदार आम्ही कॅन्टीनकडे निघालो होतो आणि समोरून खासदार Nishikant Dube साहेब आले. आम्ही त्यांना सगळ्यांनी घेराव घातला आणि त्यांना जाब विचारला की तुम्ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबद्दल जे पण काही बोललेले आहात ते अत्यंत चुकीचं आहे, निषेधार्ह आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला बोलता येणार नाही असा आम्ही जाब विचारला आणि जय महाराष्ट्राच्या जोरात घोषणा सगळ्यांनी केल्या आणि ते बघून ते एकदम दचकले आणि त्यांनी तिथून ते निघून गेले. तर हे अत्यंत चुकीचं आहे की महाराष्ट्राबद्दल कुणीही काही बोलावं आणि ते महाराष्ट्राने सहन करावं, महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी सहन करावं असं कदापि इथून पुढे चालणार नाही. आणि अशा पद्धतीने जर कोणी महाराष्ट्रातल्या मराठी व्यक्तीबद्दल वक्तव्य केलं तर निश्चितपणे आम्ही प्रत्येक वेळी त्यांना जाब विचारू आणि त्यांना घेराव घालू.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.